अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला ठाण्यातील नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीनं नेहमीप्रमाणे यंदाही गणरायाची स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. पोलीस स्टेशनमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दहा दिवस गणरायाची भक्तिभावानं पूजा केली. विशेष म्हणजे ड्युटीवर कार्यरत असलेल्या नौपाडा पोलिसांनी नेहमीप्रमाणेच आपल्या बाप्पाचं विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी भक्तिमय वातावरणात केलं. यावर्षीच्या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणावर बेंजो पथकांचा सहभाग दिसून आला. मिरवणुकीचं मुख्य आकर्षण पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांचा आनंद आणि उत्साह होता, ज्यांनी आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी जल्लोष केला. विसर्जनाच्या दिवशी पोलिसांनी आपलं कर्तव्य पार पाडत विसर्जन सोहळा शिस्तबद्ध पद्धतीनं पूर्ण केला. गणेशोत्सवादरम्यान पोलीस स्टेशननं सुरक्षेच्या दृष्टीनं विशेष बंदोबस्त ठेवला होता. विसर्जन सोहळ्यानंतर पोलिसांनी आपल्या नियमित कर्तव्यावर परतताना एकमेकांचं अभिनंदन केलं आणि गणरायाला पुढच्या वर्षी लवकर येण्याचं निमंत्रण दिलं.
परंपरेनुसार गणेश स्थापना होत असते आणि मागील तेवीस वर्ष जी परंपरा चालू आहे ती याही वर्षी या नौपाडा पोलीस स्टेशनला गणपती बसवलेला होता आणि दहा दिवस अ, पूर्ण अ, सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी रोज सकाळ संध्याकाळ आरती करून त्या गणेशाची पूर्ण अ, सेवा केलेली आहे. यावेळेस अकराव्या दिवशी विसर्जन असल्यामुळं अ, पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचाऱ्याला त्यामध्ये पाच दिवस विसर्जन बंदोबस्त करावा लागला. एक दीड दिवसाचा, पाच दिवस, सहा दिवस, सात दिवस आणि दहाव्या दिवस, दहाव्या अकराव्या दिवसाचा. त्यामुळं पोलीस स्टेशनचा दर दरवर्षी जो बंद विसर्जन असतं हे मेन विसर्जन झा- झाल्यानंतर असतं आणि त्याप्रमाणे आपण नौपाडा पोलीस स्टेशनचा राजाचं विसर्जन करण्यासाठी पाच वाजता शांततेत मिरवणूक काढलेली आहे. त्यामध्ये सर्व अ, कर्मचारी, महिला कर्मचारी यांना अतिशय उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे आणि या माध्यमातून सर्व कर्मचाऱ्यांवरचा एक ताणतणाव पण अ, मुक्त होऊन जातो आणि ते उद्यापासून परत अ, आहे त्या जोमानं कामाला लागतात.